आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्यात महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत आहे. असं असताना आता शरीर सुख देण्यास नकार दिल्याच्या रागातून पतीनं चक्क आपल्या पत्नीलाच पेटवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मुंबईतील आर सी एफ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. मुंबईत पत्नी कामावर जातानाच पतीनं पत्नीकडे शरीर सुखाची मागणी केली, मात्र उशीर होत असल्यामुळे पत्नीनं नकार दिला. याचा राग मनात धरून पतीनं रॉकेल टाकून पत्नीला पेटवून दिलं. मिळालेल्या माहितीनुसार चेंबूरमधील वाशीनाका परिसरात ही घटना घडली असून आरोपीला शनिवारी दुपारी अटक केली आहे. या घटनेमध्ये महिला सत्तर टक्के भाजली असून तिच्यावर पालिकेच्या सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान तीस मे रोजी पत्नी सकाळी कामावर जाण्यासाठी तयार होत होती, मात्र तिच्या पतीनं तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली, पण उशीर होत असल्यानं पत्नीनं त्याला नकार दिला. हाच नकार नराधम पतीला पचनी पडला नाही, त्यामुळे तो चांगला संतप्त झाला. याच संतापाच्या भरात त्यानं पत्नीवर थेट रॉकेल वतून तिला पेटवून दिलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.